शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाडांनी वंचित बहुजन आघाडीला उद्देशून लिहिलेल्या पत्राला आंबेडकरांनी प्रत्युत्तर दिले. तुमचा पक्ष निवडणूक झाल्यावर भाजपत जाणार नाही याची खात्री द्यावी लागेल असा टोला आंबेडकरांनी लगावलाय. भाजपसोबत जाणार नाही असं लेखी आश्वासन द्यायला पवार गट आणि ठाकरे गट का तयार नाही असा सवालही आंबेडकरांनी विचारलाय. प्रकाश आंबेडकरांनी पत्रात काय म्हटलंय बघा. तुमचा पक्ष निवडणूक झाल्यावर बीजेपीत जाणार नाही याची खात्री द्यावी लागेल. आपल्याला मतदारांना हे आश्वासित करावं लागेल की निवडणुकीनंतर आम्ही बीजेपी किंवा आर एस एस बरोबर समझोता करणार नाही. तेव्हा आपल्या पक्षाचे जे प्रतिनिधी तिथे उपस्थित होते ते त्यावर काहीच बोलले नाहीत. ते शांत बसले आणि एका अर्थानं मौनातून त्यांनी विरोध दर्शवला. आपणच फक्त म्हणालात की लेखी लिहून द्यायला काय हरकत आहे. ज्या शिवसेनेला
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आपण सोबत घेतले आहे त्या शिवसेनेचे प्रतिनिधी संजय राऊत यांनी उघड उघड असे लिहून देण्यास नकार दिलेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर बघितले तर आम्हाला जर आपल्याबरोबर यायचे असेल तर आम्हाला खात्री करून घ्यावी लागेल की तुम्ही निवडणूक झाल्यानंतर बीजेपी बरोबर जाणार नाहीत याची खात्री तुम्हाला द्यावी लागेल आणि ती व्यक्तिगत नाही तर तुमच्या पक्षाला द्यावी लागेल. तर आंबेडकरांच्या ऑफरवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते रोहित पवारांनी काय उत्तर दिले बघूया.
आणि एक चांगली गोष्ट आहे की Prakash Ambedkar साहेब यंदा महाविकास आघाडीबरोबर भक्कमपणे राहतील आणि बी जे पीला महाराष्ट्रातून सत्तेच्या बाहेर ठेवतील. मला वाटत नाही की तिथं त्यांनी मागितलं असेल द्यायला काय हरकत आहे, पण शेवटी तो पक्षप्रमुखांचा निर्णय असतो आणि फक्त पत्र देऊन ते जर जे काही सीट लढायला तयार आहेत, नाहीतर महाविकास आघाडी म्हणून ज्या सीटवर ते निवडून येतील, जे सीट ते घ्यायला तयार असतील तर काय हरकत नाही असं मला तरी वाटतं.